दिले ते 500 केलं ना, आम्हाला वसुली करायची नाही का तुमच्याकडून?
परभणी शहरातील शाहूनगर भागातील नागरिकांनी केला मतदानावर बहिष्कार. विकास कामे होत नसल्याने मतदार राजाने टाकला बहिष्कार. परभणी शहरातील शाहूनगरातील विकास कामे होत नसल्याने तेथील मतदार राजाने मतदानावर बहिष्कार टाकून लोकप्रतिनिधींच्या विरोधात काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला. यावेळी शाहूनगर भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सुमन सोनटक्के बोलते, माझ्या गल्ली शाहूनगर याच्या सगळ्यांच्या वतीनं. कारण आम्ही एक इथं 99, 93, 94 पासून आम्ही इथं आहात. आमची कुठलीच मूलभूत गरजा यांना पूर्ण केलेला नाही. आश्वासन देऊन गेले, आतापर्यंत एकानंही आमची मूलभूत गरजा पूर्ण केली नाही. आमच्या जर कोणी वारलं तर आमचं प्रेत चिखलात ठेवून आम्ही एक कुत्र्याला वडत नेतात तसं वडत नेतो. आम्हाला इथं आमचं कोणतीही सुविधा दिलेली नाही. आम्हाला कोणालाही मतदान करायचं नाही आणि यापुढे आमच्या वार्डात कोणी यायचं सुद्धा नाही. कल्पना दिली नाही आम्ही, पण तेवढा अधिकार आहे आम्हाला. आम्ही मतदान करू नाहीतर नाही करू, आमचं स्वतंत्र आहे. मी माझं स्वतंत्र मतदान करणार नाही, कारण जोपर्यंत मला माझ्या मूलभूत सुविधा मिळणार नाही तोपर्यंत मी माझं स्वतःचं मतदान करणार नाही. बाकी पब्लिकचं बोलन तुम्हाला. समस्या आम्हाला रस्ता नाही, नाल्या नाही, कुठल्याच मूलभूत गरजा नाहीत आम्हाला. सुविधा कुठली एकाही सुविधा नाही. फक्त घरकुल नाही. जायकवाडीची जागा आहे म्हणतात, मग जायकवाडीची जागा आहे तर आम्हाला टॉयलेट बाथरूम का दिले तुम्ही शासनाचे? नळ का दिले आम्ही तुम्हाला शासनाचे? तुम्ही आम्हाला घरपट्टी तर ते ठीक आहे, आम्ही किरायदार आहेत, शासनाच्या जागेवर तर आम्ही किराया म्हणून घरपट्टी भरू, पण तुम्ही शासनाचे नळ का दिले इकडं? तुम्ही टॉयलेट बाथरूम का दिले? तुम्ही इलेक्शन मागायला काय येता? काय अधिकार आहे तुम्हाला आमचं वोट मागण्याचा? त्यामुळे आम्ही कोणीच करणार नाही.
प्रभागामध्ये एक
ते नाही, प्रभागातला विषय काढू नका. काही झोपडपट्टी भाग आहे जे परभणी शहराच्या अंतर्गत लागून आहे. त्यावेळेस हे लोकांचे आश्वासन आहे की महानगरपालिके आमच्या अंडरमध्ये नाही आहे, तर आम्ही इरिगेशनवाल्याला बोलू, तर जिल्हाधिकाऱ्यांना, इथल्या आमदार खासदारांना आम्ही अनेक वेळा निवेदनं व या रस्त्याच्या समस्या, नाल्याच्या समस्या, इथले मृत्यू झालेले लोक ते आम्ही कसे रस्त्यावर आणून त्यांचा अंत्यविधी कसा करतो ते आम्ही प्रशासनाला अनेक वेळा व्हिडिओतून, फोटोतून दाखवण्याचा प्रयत्न केला. इथल्या आमदाराला, खासदाराला, सर्वांना आम्ही हे दाखवण्याचे प्रयत्न केले, नगरसेवकाला दाखवण्याचे प्रयत्न केले. तिथलं कुठलंही प्रशासन आम्ही या झोपडपट्टी भागासाठी जागृत झालेलं नाही आहे. त्यामुळं इथल्या सर्व नागरिकांनी मिळून या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा स्वतः निर्णय घेतलेला आहे आणि इथून पुढे बी जो आम्हाला मूलभूत सुविधा देणार नाही, इथून पुढच्या अनेक मतदानावर आमचा बहिष्कारच राहील.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.